श्री गुरुदेव दत्त। मित्रांनो, श्री नवनाथ bhaktisar हा ग्रंथ श्रेष्ठ आहे. प्रसादायिक, परमपावन आणि अद्भुत असा हा ग्रंथ आहे. भक्तांना, साधकांना आणि भक्तिभावाने नित्य वाचणाऱ्यांना दिव्य अनुभव देणारा आणि इच्छा तृप्त करणारा असा हा ग्रंथ आहे. नवनाथ bhaktisar हा ग्रंथ धुंदीसुत मालू कवीने सके सतराशे एक्केचाळीसमध्ये म्हणजेच इसवी सन अठराशे एकोणीस वीस ह्यामधल्या काळात लिहून पूर्ण केला. हा कवी नरहरी वंशातील आहे व हा परमभक्त आहे. सखे सतराशे एक्केचाळीस प्रमाथी नाम संवत्सरे ज्येष्ठ प्रतिपदा असा ग्रंथ समाप्तीचा दिवस आहे. या ग्रंथात चाळीस अध्याय असून सात हजार सहाशे सहा ऐंशी ओव्या आहेत. आपल्या येथे रामायण आणि महाभारत यांसारखे श्रीमद्भागवत पुराण ग्रंथ प्रसिद्ध आहे. आपणास माहीत असेल, श्रीमद् भागवत पुराणाच्या अकराव्या अध्यायात स्कंदात निमी राजाशी नवनारायणाचे संवाद झाले आहेत. हे नवनारायण म्हणजे ऋषभ देवांच्या शंभर पुत्रांपैकी देवांचे नऊ श्रेष्ठ भक्त. भगवान श्रीकृष्णांच्या आज्ञेने त्यांनी विविध अवतार घेतले. कवी नारायण हा मच्छिंद्र झाला, हरी हा गोरक्ष, अंतरिक्ष हा जालंधर, प्रबुद्ध हा कानिफ, पिंपलायन हा चरपटी, अविहोत्र हा वडसिद्ध नागनाथ, दुर्मिल हा भर्तरी, चमस हा रेवणसिद्ध व करभाजन नावाचे ऋषी होते, ते गैनी झाले. आदिनाथ शंकर व अत्रिपुत्र दत्तात्रय यांपासून यांच्या आज्ञेने व दीक्षेने या पंथाचे मच्छिंद्रनाथाकडून प्रवर्तन झालेले आहे. मच्छिंद्रनाथ हे पहिले शिष्य होते दत्तात्रयांचे. शैव व दत्त संप्रदाय यांच्याशी या संप्रदायाचे अतूट नाते आहे आणि नऊ ऋषी हे नारायणाचेच अंश असल्यामुळे व कृष्ण अवतारातच त्यांच्या पुढील कार्याचे बेत ठरल्यामुळे, तसेच विष्णूने वेळोवेळी आपल्या भक्तांसह नाथांच्या समवेत कलियुगात कार्य करण्याचे ठरविल्यामुळे वैष्णव संप्रदायाचेही या पंथाशी घनिष्ठ नाते आहे. सृष्टिकर्ता ब्रह्मदेव या सर्व अवतारांना तेजोरूपाने सहाय्य करतो. ब्रह्मा, विष्णू, महेश तिन्हीही नवनाथ संप्रदायाला मदत करतात. घोर तप, ब्रह्मचर्याचे पालन, अपूर्व भक्तिभाव, नित्यनियमाने ब्रह्मचर्याचे पालन, अनन्य गुरुनिष्ठा या सद्गुणाच्या जोरावर नवनाथांनी सिद्धी प्राप्त करून घेतली. या सिद्धीच्या साधनाने त्यांनी अनेक अद्भुत चमत्कार करून दाखविले, परंतु त्या सिद्धीचा त्यांनी कधीही गैरउपयोग केला नाही. स्वतःचे महत्त्व वाढवावे किंवा स्वतः ऐश्वर्य सुखसमाधान संपादन करावे हे त्यांच्या ध्यानीमनी नसे. या सिद्धीचा उपयोग त्यांनी समाजात निष्ठा व भक्तिभाव या गुणांची जोपासना व्हावी ह्यासाठी केला. कोणतीही गोष्ट ही भक्तिभावाने, गुरुसेवेने, समर्पण बुद्धीने आणि शेवटी गुरुकृपेने साध्य करून घेता येते हे त्यांनी स्वतःच्या चरित्राने आणि चारित्र्याने दाखवून दिले. नवनाथांच्या चरित्रावरून निष्ठा, गुरुभक्ती, सेवा आणि त्याग याची उत्तम शिकवण मिळते. अन्नदान करून सर्व जीवांना संतुष्ट करणे हे तत्व नवनाथांनी अनुसरले होते. गुरुभक्तीने आणि निष्ठापूर्वक वृत्ताचरणाने नराचा नारायण होतो. इतकेच नव्हे तर तो देवावरही प्रभुत्व गाजवितो हे सत्य नवनाथांनी दाखविले. अशा या श्रेष्ठ ग्रंथाचे मनापासून भक्तिभावाने पारायण केल्याने भक्तांची मनोकामना पूर्ण होईल असा माझा विश्वास आहे. श्री नवनाथांची पूजा व नवनाथ bhaktisar ग्रंथाची पारायण पद्धत. शुभ दिवस पाहून सायंकाळी सूर्यास्ताच्या सुमारास स्नान करून शुचीभूत वस्त्रे धारण करून ग्रंथ वाचनासाठी पूर्वेकडे तोंड करून आसनावर बसावे. शास्त्राप्रमाणे कामले, घोंगडी, दर्भासन अशी आसनेच असावी. नुसत्या जमिनीवर, लादीवर, फरसावर किंवा पाटावर बसू नये. आसन व उत्तरीय वस्त्र स्वच्छ व न फाटलेले असावे. आपल्या पुढे चौरंगावर दत्तमूर्ती किंवा navnatha चे चित्र ठेवावे. त्याचसमोर पोथी ठेवावी. श्री गणेश स्मरण करून घरातील नित्यपूजेतील देवांना व वडील माणसांना नमस्कार वंदन करावे. मूर्तीची, चित्राची व पोथीची गंधपुष्पांनी पूजा करावी. नैवेद्यासाठी दूध, खडीसाखर, पेढे किंवा शक्य झाल्यास वडे ठेवावे. समई प्रज्वलित ठेवावी. वाचन पूर्ण होईपर्यंत ती प्रज्वलित असावी. निरांजन, उदबत्ती, धूप लावावा. पहिल्याच दिवशी विडा, सुपारी, नारळ व दक्षिणा पोथीला व मूर्तीला अर्पण करावी. नऊ दिवस ब्रह्मचर्य शुचिव्रत पाळावे. अध्याय संपत नाही तोपर्यंत आसनावरून उठू नये, कोणाशी बोलू नये. रात्री रोकडीचे वस्त्र, घोंगडी अशांवरच झोपावे, निद्रा घ्यावी. रोज वाचन झाल्यावर दत्ताची आरती करावी. पारायण समाप्तीच्या दिवशी सुवासिनी ब्राह्मण यांना भोजनासाठी बोलवावे किंवा परिचित नाथपंथी साधूंना दीक्षा द्यावी किंवा भोजनास बोलवावे. महानैवेद्यास तांदूळ आणि मुगाची डाळ यांची खिचडी करावी. घेवड्याची भाजी ठेवावी. हरभऱ्याच्या घुंगऱ्या असाव्या. उडदाचे वडे करावे. दही, ताक व जोंधळ्याची खीर हे पदार्थ तयार करावे. देवाला नैवेद्य दाखवून मित्रमंडळी, नातेवाईक आणि श्रोतेजन यांच्यासह महाप्रसाद घ्यावा. श्रावण महिन्यात पूर्ण महिनाभर चाळीस अध्याय वाचण्याची पद्धत आहे. काही दिवस दोन अध्याय वाचावेत म्हणजे चाळीस अध्याय पूर्ण होतील. सप्ताह, नवमास किंवा मास पारायण घरी केले तरी चालते, पण गाणगापूर, नरसोबावाडी, औदुंबर, माहूर, गिरनार अशा दत्तस्थानी वाचल्यास फलप्राप्ती लवकर होते। या पोथीतील कथा खोट्या मानू नयेत। ज्यांना एक अध्याय वाचायलाही वेळ नाही त्यांनी रोज एक ओवी वाचावी व खूण ठेवावी आणि नवनाथांची मनोभावे प्रार्थना करावी। एक फूल तरी पोथीवर ठेवावे। बाहेर पडताना कार्य यशस्वी झाले पाहिजे असे वाटत असेल तर हातात एक फूल घेऊन नवनाथांचा श्लोक म्हणून नाथ महाराज मज बरोबर यावे व कार्यसिद्धी करावी अशी विनंती करून फूल सूर्याच्या दिशेने अर्पण करावे, कार्यसिद्धीस जाते। हरिओम तत्सत। श्री नवनाथ या ग्रंथाच्या प्रत्येक अध्यायाच्या वाचनाची फलश्रुती. पहिला अध्याय वाचल्याने संबंध बाधा नाहीशी होईल. दुसऱ्या अध्यायाच्या वाचनाने धनप्राप्ती होईल व आपले कार्य यशस्वी होईल. तिसऱ्या अध्यायाच्या पठणाने शत्रुनाश, मुष्टियुद्धाची विद्या प्राप्त होईल. घरात मारुतीचे वास्तव्य राहील. चौथ्या अध्यायाने कपटाने केलेले बंधन सुटेल, शत्रूंचा पराभव होईल, राजदरबारी मान सन्मान भेटेल, कार्यसिद्धीस जाईल. पाचव्या अध्यायाच्या पठणाने घरात भूतबाधा होणार नाही, झाली असल्यास जाईल. सहाव्या अध्यायाने शत्रू मोहित होईल, मनातील कपट जाऊन मित्र होईल. सातव्या अध्यायाने चौऱ्याऐंशी लक्ष योनीत जन्म येणार नाही, व्यथा जाईल व चिंता दूर होईल. आठव्या अध्यायाने दूरदेशी गेलेला मित्र परत येईल, चिंता दूर होईल. नवव्या अध्यायाच्या पठणाने चौदा विद्या व चौसष्ट कला अनुकूल होतील. दहाव्या अध्यायाने स्त्रीदोष नाहीसे होतील, मन निष्कपट होईल व मुले जगतील. अकराव्या अध्यायाच्या पठणाने अग्निभय नष्ट होईल, दोष नष्ट होईल, संतती प्राप्त होईल. बाराव्या अध्यायाच्या पठणाने सर्व देवतांचा क्षोभ जाईल व सर्व देवता अनुग्रह करतील. तेराव्या अध्यायाच्या पठणाने स्त्रीहत्येचा दोष नाहीसा होईल व पूर्वजांचा उद्धार होईल. चौदाव्या अध्यायाच्या पठणाने कारागृहातून मुक्तता होईल व निर्दोषपणे लोकांत राहणार. पंधराव्या अध्यायाने घरातील भांडणे नाहीशी होतील व घरात शांती लाभेल. सोळाव्या अध्यायाच्या पठणाने दुष्ट वाईट स्वप्नांचा नाश होईल. सतराव्या अध्यायाने योगसिद्धी होऊन सन्मार्ग प्राप्त होईल. अठराव्या अध्यायाने ब्रह्महत्येचा दोष जाईल. कुंभीपाक नरकातून पितरांचा उद्धार होईल. एकोणीसव्या अध्यायाने परमानंदकारक मोक्ष मार्ग खुला होईल. विसाव्या अध्यायाने मन तालावर येऊन प्रपंच नेटका करील. एकवीसव्या अध्यायाने गोहत्येचे पातक नाहीसे होऊन तपोलोकांत जाता येईल. बावीसव्या अध्यायाने विद्यासंपन्न मुलगा होईल व तो विद्वानांना मान्य होईल. तेवीसव्या अध्यायाच्या पठणाने घरातील सोने टिकून शिल्लक राहील. चोवीसव्या अध्यायाच्या पठणाने बालहत्या दोष नाहीसा होईल आणि मुले सुखी होतील. पंचवीसव्या अध्यायाच्या पठणाने मनुष्यजन्म प्राप्त होईल. सुंदर स्त्री व पुत्र मिळतील. साप बाधणार नाही. सव्वीसव्या अध्यायाच्या पठणाने गोहत्येचा दोष जातो व मुले शत्रुतुल्य होणार नाहीत. सत्तावीसव्या अध्यायाच्या पठणाने हरवलेली वस्तू सापडेल. पूर्वीचा नाहीसा झालेला अधिकार परत मिळेल. अठ्ठावीसव्या अध्यायाच्या पठणाने गुणवान स्त्री मिळून लग्न होईल व ती अखंड सेवा करेल. एकोणतीसव्या अध्यायाच्या पठणाने क्षयरोग बरा होईल व त्रिविध ताप जातील. तीसव्या अध्यायाच्या पठणाने चोरांची दृष्टी नाहीशी होईल. एकतीसव्या अध्यायाच्या पठणाने साबरी मंत्राचे कपटी प्रयोग आपल्यावर होणार नाहीत. बत्तीसव्या अध्यायाच्या पठणाने गंडांतर नाहीसे होईल व आयुष्य वाढेल. तेहतीसव्या अध्यायाच्या पठणाने धनुर्वात होणार नाही व झाला असला तर बरा होईल. चौतीसव्या अध्यायाच्या पठणाने सर्व कार्यसिद्धी होऊन यश मिळेल. पस्तीसव्या अध्यायाच्या पठणाने महासिद्धी मिळतील व बेचाळीस पुरुषांचा उद्धार होईल. छत्तीसव्या अध्यायाच्या पठणाने साप, विंचू यांचे विष उतरवून मनुष्य बरा होईल. सदोतीसव्या अध्यायाच्या पठणाने दूषितपणा व दुःशीलपणा नाहीसा होऊन विद्या प्राप्त होईल. अडतीसव्या अध्यायाच्या पठणाने हिवताप नवजल व इतर ताप नाहीसे होतील। एकोणचाळीसव्या अध्यायाच्या पठणाने युद्धात विजय प्राप्त होईल आणि चाळीसव्या अध्यायाच्या पठणाने, हा चाळीसवा अध्याय म्हणजे परीसप्रमाणे आहे, कामधेनूप्रमाणे आहे। ह्या संपूर्ण ग्रंथाचा सार ह्या चाळीसव्या अध्यायात असल्याने सर्व इच्छा पूर्ण होतील। संपूर्ण नवनाथ bhaktisar वाचल्याचे पुण्य प्राप्त होतो। हरिओम तत्सत।